त्या दिवशी सकाळी शाळेत खूपच आनंदी वातावरण होतं, कारण त्या दिवशी शाळेत एक छोटा कार्यक्रम होता. प्रिन्सिपल मीना देवी आणि तिचा नवरा अर्जुन राय मुलांना पुस्तकं वाटणार होती. त्यामुळे नेहमीपेक्षा जास्त मुलं शाळेत आली होती. रोजच्या जेवणाची तयारी सुरू होती. शाळेत रोज मुलांना mid day meal दिलं जायचं. स्वयंपाकीण पन्ना देवीने कढईत तेल टाकलं, पण तेलातून काहीतरी विचित्र वास येत होता. तेलाचा रंगही काळा पडला होता. पन्ना देवीने घाबरत प्रिन्सिपल मीना देवीला ही गोष्ट सांगितली, पण मीना देवीने काहीच गांभीर्यानं घेतलं नाही. ती म्हणाली, तेल माझ्या दुकानातूनच आलंय, कदाचित जुनं असेल. राईचं तेल जुनं झालं की असंच काळं पडतं. तिने पन्ना देवीला जाऊन जेवण बनवायला सांगितलं. जेवण बनलं. बटाटा सोयाबीनची तरीवाली भाजी आणि भात. दुपारची जेवणाची घंटा वाजली आणि मुलं रांगेत बसली. मुलांना जेवण वाढण्यात आलं, पण मुलांना जेवणाची चव विचित्र वाटली. काही मुलांनी प्रिन्सिपलकडे तक्रार केली, मॅडम जेवणात काहीतरी गडबड आहे. पण मीना देवीला वाटलं मुलं फक्त नखरे करतायत. तिने मुलांना दटावलं, जेवण ठीक आहे, खा आणि गप्प बसा. मुलांनी जेवण खाल्लं, पण अर्ध्या तासातच सगळी मुलं आजारी पडायला लागली. काहींना उलट्या झाल्या, काहींना पोटात दुखायला लागलं, काही वेळातच मुलं बेशुद्ध पडायला लागली. शाळेत कोणतीही मेडिकल सुविधा नव्हती. प्रिन्सिपल मीना देवी घाबरली आणि त्यांनी मुलांच्या पालकांना बोलावलं आणि मुलांना हॉस्पिटलला घेऊन जायला सांगितलं. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. इयत्ता पहिली ते पाचवी मधली सोळा मुलं शाळेतच मृत्युमुखी पडली.